सत्तावीस जून शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. नगर राहुरी कृषी विद्यापीठात सत्तावीस हजार टन चारा विक्रीस. टंचाईग्रस्त भागांसाठी उपलब्ध बाराशे रुपये प्रतिटन. तालुका खेड. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात बिबट्यांबद्दल जनजागृती कार्यक्रम. तालुका शिरूर. जातेगावात मुसळधार पाऊस. पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस. रावणगाव मंडळात चौवेचाळीस पॉईंट पाच मिमी पावसाची नोंद. मुंबई. दूध दर वाढवून द्या अन्यथा रस्त्यावर उतरू, नाना पटोले. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातीलही शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ करा. पुणे. अरबी समुद्रावरून होतोय मान्सून बळ बळकट. कोकण घाटमाथ्यावर मुसळधार शक्य. नगर. जलयुक्त शिवार पुन्हा कृषी विभागाकडे देण्यासाठी दबाव. पुणे. राज्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्यातील बुरवंडी येथे सर्वाधिक एकशे आठ मिलीमीटरची नोंद. मुंबई. अखेर आज मुख्यमंत्री घेणार खरीप आढावा बैठक. नवी दिल्ली. संविधान बचावावरून विरोधक पहिल्याच दिवशी आक्रमक. जळगाव. खानदेशात केळीला कमाल बाराशे रुपये दर. कोल्हापूर. केळी दरात आठवड्यात प्रतिटन तीन हजार रुपयांनी वाढ. पश्चिम महाराष्ट्रात केळीची चणचण. खरेदीसाठी व्यापारी शेतकऱ्यांचा बांधावर. पुणे. कृषी निविष्ठा विक्रेत्यांना सन्मानाने वागवा, गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांना आयुक्तालयाची तंबी. पुणे. महारेनच्या वेबसाईटमध्ये लपवाछपीच्या तक्रारी. मंडळनिहाय पावसाची आकडेवारी सापडेना, शेतकरी त्रासले. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्गात भातरोप पुनर्लागवडीला प्रारंभ. नगर. नगरला भाजीपाल्याच्या दरात वाढ. ओल्या भुईमुग शेंगाची दररोज दोनशे क्विंटलपर्यंत आवक. नागपूर. कळमना बाजारात कोथिंबीर सातशे ते बाराशे रुपयांवर.
नाशिक. नाशिकमध्ये भाजीपाल्याची आवकेत घट, दरात सुधारणा कायम. सोलापूर. सोलापुरात दोडका, कारल्यांचे दर टिकून, टोमॅटो, वांग्यातही सुधारणा.